आई-वडीलच आपलं दैवत आहेत, त्यांची मनापासून सेवा करा. परमपूज्य शिवप्रसाद देवरू स्वामीजी यांचं प्रतिपादन. आपली भारतीय संस्कृती ही संपूर्ण जगात महान व वंदनीय आहे. या संस्कृतीत आई-वडिलांना देवाचं स्थान दिलंय. त्यांना कोणतंही दुःख न देता त्यांची सेवा केल्यास देव आपोआप आपल्याकडे येतो. पैसा सर्व काही देऊ शकतो, मात्र आई-वडिलांची जागा कोणतीही संपत्ती घेऊ शकत नाही, असं प्रतिपादन परमपूज्य शिवप्रसाद देवरू स्वामीजी यांनी केलं. शमनेवाडी तालुका चिकोडी येथील चिंचणी सिद्ध संस्थान मठात मार्च महिन्यात होणाऱ्या महादासोह कार्यक्रमाच्या निमित्तानं गेल्या पाच दिवसांपासून प्राथमिक शाळेच्या पटांगणावर आयोजित आध्यात्मिक प्रवचन मालिकेच्या सांगता समारंभात ते आशीर्वचन करत होते. स्वामीजी पुढे म्हणाले की पालकांनी आपल्या मुलांना उत्तम शिक्षणासोबतच चांगले संस्कार द्यावेत, त्यामुळेच मुली आपली स्वप्न साकार करू शकतात. तसेच सून ही लेकी समान मानावी, त्यामुळे मुलींच्या जन्माचं खरं सार्थक होईल. या आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन ग्रामदैवत श्री राम रामलिंगेश्वर मंदिर कमिटी, गावातील गणेश मंडळ, युवक मंडळाचे कार्यकर्ते, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व भाविकांच्या सहकार्याने करण्यात आलं होतं. सांगता समारंभाच्या निमित्तानं गावातील प्रत्येक घरातून शेंगदाणे पोळ्यांच्या दुरड्या प्रसादासाठी आणण्यात आल्या. सुमारे पाचशेहून अधिक महिलांनी पोळ्याच्या दुरड्या आणून वाद्याच्या गजरात प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच शमनेवाडी येथील नागरिकांच्या वतीनं मार्च महिन्यात चिंचणी मठात होणाऱ्या महादासोहसाठी अकरा टनाहून अधिक साखर देण्यात आली. यावेळी स्वामीजींचा सत्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयकुमार खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, अण्णासाहेब तारदाळे व चंद्रकांत मुनोळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मुरघा मठ निपाणी येथील परमपूज्य मुरुगेंद्र स्वामीजी यांचा सत्कार कमिटीच्या वतीनं करण्यात आला. कार्यक्रमासाठी विविध स्वरूपात सहकार्य करणाऱ्या भाविक व मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सांगता समारंभानिमित्त सामूहिकरित्या मेणबत्त्या लावून आरती करण्यात आली. या प्रवचन कार्यक्रमाला शमनेवाडी तसेच चिकोडी निपाणी तालुक्यातील हजारो भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अनिल मुन्नाळे यांनी स्वागत केलं तर राजू जनवाडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी स्वामीजींनी विविध व्यसनांपासून मुक्त होण्यासाठी व्यसनमुक्त झोळीत व्यसन टाकून शपथ घेतली. प्राथमिक शाळेतील मुलींनी राणी कित्तूर चन्नम्मा शालेय पुस्तक नाटकातील एक प्रसंग अभिनय करून दाखवला. उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला.
ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನ ದೇವರಂದ್ರು, ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನ ದೇವರಂದ್ರು. ನೀವೆಲ್ಲ ಶರೀಫರ ಹೆಸರನ್ನ ಕೇಳಿರ್ಬೋದು ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಶರೀಫರ ಜೀವನದೊಳಗೊಂದು ಘಟನೆ ನಡೀತದೆ, ಒಂದು ಘಟನೆ ನಡೀತದೆ. ಶರೀಫ ಅವರ ಗುರುಗಳ ಹೆಸರು.